तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पी एम किसान योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता जर तुम्हाला पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल, जर तुमचा अकाउंटचा प्रॉब्लेम असेल, अकाउंट नंबर चुकलेला असेल, आधार नंबर किंवा मोबाईल नंबर, तर आता तुम्ही घरबसल्या जे काही अपडेट पोर्टल झालेलं आहेत तर तुम्ही तुमचा Aadhaar card number, account number आणि मोबाईल नंबर हे चेंज करू शकता अगदी घरबसल्या. त्यानंतर तुम्हाला ज्याचे जे काही हप्ते आहेत ते जो सुरू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं पी एम किसान तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचं आहे. तर आता आपण पी एम किसान इथं टाईप केलेलं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता पी एम किसान इथं दाखवेल, पहिले जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पी एम किसानचं जे काही ऑफिशियल पेज आहे इथं ओपन होईल. जर तुम्ही पी एम किसानचा लाभ घेऊ इच्छिता तर जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची आहे तर फार्मर न्यू रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तर बरेच शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही, तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या, तरच तुम्हाला पी एम किसानचा हप्ता इथं मिळणार आहे. तर अठराव्या हप्त्याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर जे काही आता पोर्टल इथं अपडेट झालेले आहेत तर त्यामध्ये जे काही इथं चेंजेस केलेले आहेत तर इथे तुम्ही बघू शकता जे काही स्टेटस आहे ते आता तुम्ही इथून चेक करू शकता. तर दुसरं जे ऑप्शन आहे अपडेट मोबाईल नंबर, जर तुमचा मोबाईल नंबर हरवलेला असेल तर तेच नंबर जर तुम्हाला इथं दुसरा नंबर अपडेट करायचा असेल तर यावरती ज्या अपडेटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला अपडेट मोबाईल नंबर, तर तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तर रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा आहे तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तिथं येऊन जाईल, किंवा रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर टाकून किंवा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी करा टाकून ज्या तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. तर इथं आपण मोबाईल नंबर अपडेट यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आधारवरती क्लिक करून तुमचा रजिस्ट्रे जो आधार नंबर आहे कॅप्चर टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा एक जो जो काही मोबाईल नंबर जुना मोबाईल नंबर दाखवेल. त्यानंतर तुमचा सेकंड नंबर जे काही तुम्हाला इथे टाकायचा आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, ओ टी पी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे पी एम किसानवरती इथं अपडेट होऊन जाईल. त्यानंतर नेम करेक्शन ॲज पर आधार हे जे काही ऑप्शन आलेलं आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जी की आपल्याला इथं संपूर्ण माहिती दाखवण्यात येईल. कृपया आधार के नुसार आप नाम सुधारे जे की अप्लिकेशन आहे तर सी एस सी जे केंद्रामध्ये जाऊन तुम्ही सुद्धा बायोमेट्रिकच्याद्वारे तुम्ही तुमचं जे काही आधारमध्ये करेक्शन असेल ते सुद्धा तुम्ही आता करू शकता. तर तुम्हाला एखाद्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमच्या आधारमध्ये जर काही करेक्शन असेल तर तुम्ही इथून करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल, पहिले हप्ते मिळालेले असेल, त्यानंतर लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम दाखवत असेल तर सर्वांचं सोल्युशन आपल्या चॅनलवरती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्यानंतर इथं बॅक यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही अप्लिकेशन आहे इथून अप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही तुमची तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल, त्यानंतर तुमची के वाय सी झालेली असेल, त्यानंतर जर तुम्हाला तरीसुद्धा पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल तर तुम्ही त्याचं जे काही स्टेटस आहे ते कशा प्रकारे काढायचं आहे, त्यानंतर यादीमध्ये नाव आहे की नाही, तर इथे बेनिफिशरी लिस्ट यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जो काही स्टेट आहे स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट, तुमचं विलेज रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या गावाची जे काही यादी आहे तिथं येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या. तरीसुद्धा काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर इथून तुम्ही जर नवीन रजिस्ट्रेशन केलेलं नसेल किंवा जर तुम्हाला आता सी एस सीच्या मार्फत करेक्शन करायचं असेल तर इथं तुम्हाला सी एस सी लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही सी एस सीमध्ये लॉग इन करून इथं C S C log in येईल. तर तुमची जे काही I D आहे आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर तिथं आधारवरती क्लिक करून तुम्ही तुमचं पी एम किसानच्या पोर्टलवरून लॉग इन व्हाल. त्यानंतर तिथून तुम्ही तुमचं जे काही पी एम किसानचं करेक्शन आहे आधारमधलं ते करू शकता किंवा अकाउंट नंबरचा काही प्रॉब्लेम असेल तर सर्व चेंजेस तुम्ही इथून आता करू शकता. तर मोबाईल नंबर इथून तुम्ही अपडेट करून घ्यायचा असेल तर इथून मोबाईल नंबरसुद्धा अपडेट करू शकता. तर पी एम किसान योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपल्या O M T information tech YouTube channel बघायला मिळेल. तर पी एम किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नमोचा हप्तासुद्धा पी एम किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube channel बघायला मिळेल. तर अशाच नवीन योजनेबद्दल संपूर्ण ए टू झेड माहिती आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.